इथं एक वाटी पुरणपोळीसाठी मी डाळ टाकलेली आहे, आता शिजवलेली आहे चांगली. आणि त्याचबरोबर शिजत घालतानाच एक तास आधी कणिक मळून घेतलेली आहे. त्याच्यात मळताना हळद, मीठ आणि थोडंसं तेल पण घालून मळून घेतलं आहे मी चांगलं. आणि एक तासासाठी भिजू दिलेलं आहे. जोपर्यंत डाळ शिजत नाही तोपर्यंत ते पण भिजू द्यायचं आहे पूर्ण. डाळ आणि ब सार आपली भाजी बटाट्याची होईपर्यंत ते भिजू द्यायचं आहे, म्हणजे चांगलं भिजलं जातं आहे आणि पोळ्या पण छान होतात. आणि इथं लावण्यासाठी मी क ते ह्याचं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं लावायला. आता इथं येळवणी डाळ शिजल्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून घेतलं पूर्ण आणि थोडंसं डाळ शिजून झाल्यावर काढल्यानंतर पाणी त्याच्यातलं डाळ परत आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि त्याच्यात गूळ, सुंठ आणि गूळ पण जितके आपली डाळ असते तेवढंच प्रमाण घ्यायचं आहे डाळीचं पण. आणि इथं आहे येळवणीचं पाणी जे मी बाजूला ठेवलं होतं त्याच्यात पाणी थोडंसं टाकून परत वाढवलेलं आहे सारासाठी. आणि त्यानंतर मग आपण तोपर्यंत आपले पुरण थंड होतं आहे तोपर्यंत हे करून घ्यायचं आहे. आपली सारासाठी साराची तयारी करून घ्यायची आहे. आणि इथं आता पूर्ण मी गरम करत ठेवलेलं आहे पाणी घालून.
आता पुरण शिजवायला घेतलेलं आहे. ज्यामध्ये मी डाळ शिजवली होती त्याच भांड्यामध्ये एक वाटी पूर्ण गूळ टाकायचा.
आणि त्यानंतर
तो आपल्या वेळतीवर चिरायचा आहे. गूळ जर बारीक होत नसेल तर, आणि वेळतीवर चिरून घ्यायचा आणि तो घालायचा आहे गूळ. आणि चांगलं एक पाच दहा मिनटं त्याला शिजवून घ्यायचं आहे पुरणाला. आणि जे आपल्या हातात पळी असते किंवा उला जे अस जे काय असतं त्याचबरोबर ते पण बारीक करून घ्यायचं चांगलं आणि हलवत राहायचं आहे जोपर्यंत म्हणजे पूर्ण गूळ विरघळत नाही, डाळीमध्ये चांगला मिक्स होत नाही तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यात सुंठ, वेलची पूड हे टाकून घ्यायचं. आणि सुंठ वेलची पूड टाकल्यानंतर मग आपल्याला करून घ्यायचे आहे तोपर्यंत पुरण जोपर्यंत थंड होईपर्यंत मग आपल्याला करायचं आहे बटाटा भाजी. आणि त्यामध्ये.
इथं सुंठ मी बारीक करून घेतला आणि त्याच्यात मिक्स केलेला आहे. आणि नंतर मग पुरण मी आता मिक्सरला लावून घेते आहे. मला मी मिक्सरलाच लावून घेते म्हणजे त्या चांगलं बारीक होऊन जाते. पाच मिनटात अगदी होऊन जातं आपलं पुरण. कोणी म्हणजे आपल्या ह्याच्यात चाळणीत पण करतात पुरण हे करतात, बारीक करतात, तसंही करू शकता. आणि असंही म्हणजे हे मला सोपं वाटतं त्यामुळं मी मिक्सरमध्येच बारीक करते आणि छान होऊन जातं. पाच मिनटात अगदी बारीक होऊन जातं. इथं पूर्ण पेस्ट झालेली आहे आता डाळीची. आणि जसं आपल्याला हवं तसं म्हणजे थोडं वाफ जाऊ द्यायची आहे डाळीची, जी शिजवलेली डाळ असते त्यानंतरच करा.
पुरण एक तास भिजल्यानंतर चांगलं पुन्हा तेलात मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं, जेणेकरून पोळ्या आपल्या खुसखुशीत होतात. जेवढं चांगलं मळ मळलं जाणार तेवढ्याच चांगल्या पोळ्या छा सुंदर होणार आपल्या. आणि मग त्यानंतर आपल्याला करायचे आहेत गोळे. गोळे करून घ्यायचा हातावर आणि पीठ लावून घ्यायचं दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूने पीठ लावल्यानंतर पुरण त्याच्यात भरायचं आहे. जितकं आपल्याला हवं असेल तेवढं पुरण भरायचं आहे. मी थोडंसं जास्त भरून घेते, कारण पोळी खाताना खुसखुशीत आणि छान लागते पुरण असेल तर त्याच्यामध्ये. आणि गोड पदार्थात नाही का, म्हणजे पुरण असेल तरच ती पुरणपोळी म्हटली जाते, म्हणून मग पुरण थोडंसं जास्त घालणार आहे मी. आणि इथं चांगलं मा माला करून घ्यायचा आणि वरती असं खालच्या हाताने प्रेस करून वरच्या हाताने आपल्याला वरती प्रेस करत न्यायचं आहे. आणि जे एक्स्ट्रा पीठ वरती कणिक आलेलं असतं ते काढून घ्यायचं हाताने आणि पुन्हा ते एक साईडला असं चिंबवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा हातावर असे गुंड हे करायचे आहे गोळा आणि दोन्ही सगळीकडे एकसारखं पुरण लागलं पाहिजे म्हणून हाताने दोन्ही हातामध्ये होई असं प्रेस करायचं, जेणेकरून पुरण आपलं सगळं सा सगळीकडे सारखं पसरलं जातं. आणि पोळी आता लाटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने एकसारखी लाटायची, अलगद लाटायची आहे, थोडी पण प्रेस जोरात लाटायची नाही आहे. आणि जितकं तुम्ही अलगद लाटणार तेवढीच आपली पुरणपोळी चांगली होते आणि लाट चांगली लाटली जाते, फुटत नाही पोळी पुरणपोळी. आणि पुरणपोळी हे आपलं एक नाजूक काम आहे, म्हणजे जितकं आपण नाजूक जितकं करणार तेवढी छान पुरणपोळी होते. आणि खूप छान अशी पुरणपोळी झालेली आहे माझी आता. आणि मी चांगली दोन्ही बाजूनी प भाजून घ्यायची, एकसारखी लाटायची आहे गोलाकार आकारामध्ये सगळीकडे एकसारखी झाली की आपली पुरणपोळी छान खायला सगळीकडून सारखी लागते, चविष्ट. तवा तापला काय बघायचा आणि त्याच्यात मग आपली पुरणपोळी टाकायची आहे आणि अगदी अलगदच काढायची आहे. काढताना दोन्ही बाजूनी परतताना पण कुणाला हात कोणी म्हणजे नवीन जर असाल तर हातानेच परतून घ्या, कारण उलातण्याने मग आता आपल्याला सवय असते नेहमीप्रमाणे, पण जर तुम्ही नवीन असाल तर चांगलंच अलगद परतून घ्यायची आहे पुरणपोळी, कारण हाताने हातानेच उचलायची आहे, जेणे चिकटत नाही. ज्यावेळी आपण पुरणपोळी तव्यात टाकतो त्यावेळेस थोडंसं प तेल टाकून घ्यायचं तव्यात, म्हणजे चिटकत नाही. आणि तर ते दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तूप असेल तर तूप लावून घ्यायचं किंवा तेल असेल तर तेल लावायचं आहे. तेल लावायचं दोन्ही बाजूने आणि चांगली दोन्ही बाजूने व्यवस्थित परतून घ्यायची, भाजून घ्यायची पोळी. जास्त पण अशी आपण चपाती जशी हे करतो, प्रेस करतो, तसं दाब प्रेस करायची नाही अजिबात. अलगदच आपली पुरणपोळी हे करायची आहे, प्रेस करायची आहे. आणि छान अशी दोन्ही बाजूने भाजून घेतली पुरणपोळी आणि मस्त अशी खुसखुशीत मस्त खुसखुशीत झालेली आहे पुरणपोळी. क करून बघा, छानच होते, टेस्ट पण छान.